हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सालासर बालाजीचं दर्शन करून आता निघालेलो होतो जैसलमेरला. जैसलमेरला जाताना रस्ता खूपच छान लागलेला होता, कारण की इथून तिथून आम्हाला जरा खराब रस्ता लागला, म्हणजे जरा होता बरा, पण मग काही ठिकाणी खूप ट्रॅफिक वगैरे असं लागलं, त्यामुळे मग आमचा जास्तच वेळ जात होता ट्रॅफिकमध्ये. तर त्यानंतर आहे ना, आता इकडचे घरं पण थोडीशी वेगळी होती. तर कशी होती काय ते तुम्हाला मी पुढे दाखवतेच. सकाळचा टायमिंग असल्यामुळे सगळ्यांनाच खूप जास्त भूक लागलेल्या होत्या. तर मग आरतीने ना इकडे सगळ्यांसाठी मस्त चहा ठेवला होता. तर दूध पिशव्या आम्ही रस्त्यानेच घेतलेल्या होत्या. आणि इकडे ना पूजा मसाले भात टाकत होती, तर ती मटेरियल काढेपर्यंत आहे ना मी ना मसाले भाताकडे म्हणजे फोडणीकडे लक्ष देत होती. तर आज आहे ना मस्त बिर्याणी करायची होती. तर तिने छान अशी मस्त व्हेज बिर्याणी केलेली होती. तर खूप छान मस्त झालेली होती, तुम्हाला पुढे दिसेलच. तर बासमतीची केलेली होती, बासमती तांदूळ वगैरे सगळं नेलेलं होतं आम्ही. तर रोहित भाऊ चेक करून बघत होते की झाली की नाही व्यवस्थित. तर हसी मजाक जोक आमचे चालूच असतात. मग म्हणजे इथं खूप जास्त आवाज येत होता ना, बाहेर गाणे चालू होते, त्यामुळे मग तिथे ना आवाज म्यूट केला आहे. तर आमची बिर्याणी छान अशी मस्त रेडी झालेली होती. आणि मिस्टर आहे ना, मिस्टरांना कच्चाच भात आवडतो, त्यामुळे मग त्यांनी ना कच्चाच घे, म्हणजे असा निम्मा शिजलेला निम्मा कच्चा. तर दोघेही शिव आणि मिस्टर दोघेही बसलेले होते इथे. त्यानंतर आम्ही सगळे इकडे जेवण करायला बसलो आणि जेवण झाल्यानंतर सगळं आवरून घेतलं आणि त्यानंतर लागलो होतो पुढच्या प्रवासाला. तर सालासर बालाजी ते जैसलमेर टप्पा लांबचा होता, त्यामुळे उशीर तर होणार होतं पोचायला. तर जवळपास आम्ही सकाळचं निघालेलो होतो, तर 4 ते 5 वाजणार होते आम्हाला तिथे पोचता करता. तर आता चाललेलो होतो आम्ही गाडीमध्ये, मुलं सगळे शांत झोपलेली होती. तर तुम्हाला मी मगाशी बोलले की राजस्थानची घरांची थोडीशी पद्धत जी वेगळी दिसते, तर ती तुम्हाला इथे दिसेल. तर इकडे ना मला रुईचे खूप जास्त झाडं दिसले आणि ना इकडच्या रस्त्यांवर खूप जास्त जनावरं असतात, म्हणजे गाई वगैरे. तर एक दोन ठिकाणी तर गाई गाडीला पण आडव्या गेलेल्या होत्या. तर तुम्हाला बघा इकडचे घरं दिसतच असेल, तर थोडीशी त्यांची पद्धत बांधण्याची, विटा वगैरे असं सगळंच मला वेगळं वाटलं.
तर इकडे जाताना खूप छान अशा नक्षीदार मस्त कमान असतात, तर त्याच्यावर छान पद्धतीचं असं रेखीव काम केलेलं असतं. आणि आता आमची एंट्री जैसलमेरमध्ये झालेली होती. तर तिथून पण म्हणजे जो पॉईंटला आम्हाला जायचं होतं तो पॉईंट थोडासा लांब होता अजून. तर आता म्हणजे चाललोच होतो आम्ही तिकडे. आता आम्ही आलेलो होतो जैसलमेरमध्ये. तर हा तुम्हाला जो किल्ला दिसतोय तर तो जैसलमेर फोर्ट आहे. तर तिथे जायचं होतं आम्हाला, पण आम्ही बघितलं की तिथे मध्ये म्हणजे लोक राहतात अजून पण त्याच्यावर, त्यावर एवढं काही नव्हतं बघण्यासारखं, म्हणून मग आम्ही काही मध्ये जास्त गेलो नाही. तर तिथपर्यंत गेलो होतो कारण की आम्हाला बुकिंग करायची होती जिथे आम्हाला वाळवंटात जायचं होतं तिथली. पण आमच्यासोबत खूप मोठा फ्रॉड झाला आहे, काय ते मी तुम्हाला सांगतेच. तर जैसलमेरला जाताना आहे ना, जे वाळवंट असतं म्हणजे नाईट शो वगैरे असतो, हे सगळ्यांना माहिती आहे का, सगळेजण त्याचे रील वगैरे बघत असतात. तर तिथे जाण्यासाठी आपल्याला बुकिंग वगैरे करावं लागते, पण बुकिंग वगैरे कधीही करू नका, म्हणजे तिथला पॉईंट बघितल्याशिवाय तरी बुकिंग करू नका.
कारण की काय झालं, जेव्हा आम्ही किल्ला बघायला आलो तर आम्ही पहिले म्हणजे पावती वगैरे फाडली, किल्ला बघायला गेलो. पण मग वरती जाण्याची कोणाची जास्त इच्छा नव्हती. मग कोणी उतरलं नाही, गेलं नाही किल्ला बघायला. कारण की आता भरपूर असे किल्ले आम्ही बघितले होते, फोटो पण झालेले होते. नंतर तिथंच आम्हाला एक ऑफिस दिसलं, बुकिंग ऑफिस. तर त्या ऑफिसमध्ये आम्ही गेलो. तर तिथे त्यांनी काय केलं, आम्हाला रूम वगैरे एकदम छान फोटो वगैरे दाखवले. तिथं गेल्यावर असं प्रत्यक्षात काहीच नव्हतं, रूम एकदम भंगार होते. तर तिथं जाऊन आम्ही सगळेच अपसेट झालो होतो. पण नंतर मग आम्ही म्हणजे त्यांच्याकडून आमचे ॲडव्हान्स भरलेले पैसे घेतले आणि मग दुसऱ्या ठिकाणी गेलो. दुसऱ्या ठिकाणी आम्ही बुकिंग वगैरे केली. तर तुम्हीही कधी पण जाताना लक्षात ठेवा की आपण जो पॉईंट आपल्या डोळ्यांशिवाय बघत नाही तर तिथे गेल्याशिवाय बुकिंग कधीही करू नका. तर जेव्हा पण तुम्ही राजस्थान जैसलमेरला जाशाल, म्हणून मग मी तुम्हाला अगोदर माहिती सांगते का असं कधीही करू नका, बघितल्याशिवाय बुकिंग करू नका.
तर चला, सालासर बालाजीचं दर्शन झाल्यानंतर आम्ही जैसलमेरला आलो आहे आणि तिथे ना टेंट बुक केले. तर हे सगळे टेंट आहे, तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल ना, तर ते सगळे टेंट आहे आणि नाईट शो असतो. तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेल की काय नाईट शो वगैरे काय आहे. आणि मुलं सगळे खेळत आहे. तर चला, रूम वगैरे बघायचे कसे काय आहे.
आता आम्ही निघालो होतो मस्त वाळवंट फिरायला. तर चाललेलो होतो त्यांचे म्हणजे ज्यांचा टेंट वगैरे तिथे बुकिंग केलेली होती त्यांचीच गाडी वगैरे असते. तर सगळेजण आम्ही मस्त वाळवंटात गेलो. तर वाळवंटातला व्ह्यू खूप छान होता, म्हणजे गेल्यानंतर खूपच छान वाटलं आणि आम्ही खूप जास्त एन्जॉय केला आहे तिथे. तर इकडे ना मस्त खूप म्हणजे खूपच असे रेती रेती दिसत होते, फोटो वगैरे खूप छान येत होते. आणि तिथे गेल्यानंतर फोटो काढण्याचा मोह काही आवरला नाही. गेल्या गेल्या माझे झालं होती फोटोशूटला सुरुवात. तर छान छान असे मस्त फोटो क्लिक केले. तर आम्ही सगळेजण इकडे फोटो काढत होते. तर छान असा मस्त फोटो येत होते. आणि त्यानंतर आहे ना आम्ही राईड केली. तर एक आहे ना बाईकवर राईड होती, तर खूप छान होती. तर तिचं आहे ना 1000 रुपये कपलचं भाडं होतं. तर पहिले आम्ही ट्राय केली आणि नंतर मग सगळ्यांनी बाकीच्यांनी ट्राय केली. तर इकडे ना म्हणजे असं वाळवंटात जे खड्डे वगैरे असतात ना, तुम्हाला दिसत असेल. आता मला व्हिडिओ काढायला एवढी मीच थोडी घाबरत होते एवढी फास्ट गेल्यानंतर, त्यामुळे मग कॅमेरा जरा हालत होता. तर त्यांची ती छोटी बाईक असते ना, त्यावर ते आपल्याला घेऊन जातात. कमीत कमी 3 ते 4 किलोमीटर नेतात आणि असं उंच खालीवर खालीवर असतं ना, तेवढं असतं म्हणजे मजा घेण्यासारखं तेवढंच असतं आणि असं लांब घेऊन जातात वाळवंटात, तर छान होतं. आणि तुम्हाला दिसतच असेल तर थोडंसं असं खड्डं वगैरे असं थोडंसं विहिरीसारखं नसतं का खोल, अशा ठिकाणी घेऊन जायचे. तर भीती वाटत होती आणि अंशू पण थोडीशी घाबरलेली होती. तर असा थोडासा उतार आला की अंशू घाबरायची आणि ज्या ठिकाणी जास्त खोल होतं त्या ठिकाणी मी काही शूट घेतलं नाही आहे, कारण की मोबाईल वगैरे पडायची मला भीती वाटायची, त्यामुळे मग मी काही तिथं शूट घेतलं नाही. आणि आता आहे ना प्रत्येक ठिकाणी अंशू थोडीशी घाबरतच होती, कारण की पडल्यासारखं होत होतं. मीही घाबरत होते, त्यामुळे मग अंशूची काय बात आहे, कारण की मलाही अनुभव नव्हता. नाहीतर मग मी अंशूला रोहित भाऊ पूजन त्यांच्याजवळ ठेवलं असतं. तर हे बघा अंशू फोटोमध्ये पण थोडीशी रडताना दिसत असेल तुम्हाला. तर अशी त्यांची बाईक असते छोटीशी आणि ती वाळवंटात इझी चालते. तर आता आमचा चक्कर घेऊन चाललो होतो आणि आता आम्ही रिटर्न म्हणजे चाललेलो होतो. तर खूप मोठा वाळवंटाचा स्पेस आहे. तर यामध्ये आपण जर एकटं जर आलो तर आपली नक्की दिशाभूल होईल असं वाटत होतं. तर मिस्टर मला म्हणत होते की तुला इथं एकटीला सोडलं ना तर तू परत येणारच नाही. म्हटलं तुम्ही म्हणजे असं जसं की नाही का आपली दिशाभूल होऊन जाते त्या पद्धतीतच होतं. दिशा कळत नव्हती तिथे आम्हाला, पण मग त्यांना रोजची सवय असते, त्यामुळे मग त्यांनी आम्हाला बरोबर नेलं. खूप जोरात म्हणजे त्यांची राईड करण्याची पद्धत होती, तर खूप फास्ट गाडी चालवत होते, भीती पण वाटत होती. आणि आता आम्ही आमच्या स्पॉटपर्यंत आलेलो होतो, तर छान पण वाटलं नंतर उतरल्यानंतर, पण पहिले खूपच फास्ट वाटलं, तुम्हाला व्हिडिओवरून कळतच असेल. तर खूप जास्त फास्ट आणलेलं होतं त्यांनी. आणि त्यानंतर शिवला पण राईड करायची होती, तर त्यांना आम्ही सांगितलं की शिवला जवळच द्या आणि म्हणजे हळूहळू न्या, नाही की एवढं फास्ट नको, लहान येतो. मग त्यांनी इथल्या इथं जवळच शिवला फिरवलं आणि थोडासा चक्कर दिला. मग त्याचे त्यांनी काही पैसे वगैरे घेतले नाही, कारण की त्यांच्याकडून आम्ही राईड केलेली होती ना म्हणून. आणि इकडे ना आम्ही सगळ्यांनी खूप जास्त मजा करायचं ठरवलेलंच होतं आज. तर तुम्ही पुढे तुम्हाला जर आमची मजा बघायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तर इकडे माझं फोटोचं काही संपलेलंच नव्हतं, कारण की कुठेही जाऊ तिथे फोटोचं वेडच असतं आपल्याला.
सापडली सापडली. <laughs> ए शंभूची चप्पल सापडली.
तर आता बाईक राईड केल्यानंतर आहे ना इकडे आम्हाला उंटाची राईड करायची होती. तर शिव आणि अंशू मस्त फोटोशूटसाठी बसलेले होते. तर शिवला आणि अंशूला आम्ही वेगळे वेगळे उंट घेतलेले होते, कारण की अंशू घाबरल म्हणून मग अंशू आणि तिचे पप्पा बसलेले होते, मी आणि अनु इकडे बसलेली होती. तर मी तर खूप जास्त घाबरलेली होती, माझा घाबरल्यासारखा आवाज येत होता, त्यामुळे मग मी म्यूट केलं आहे.
इकडे आता मिस्टर आणि अंशू येत आहे, आरती, कैलास भाऊ ते सगळे इकडनं आले आणि सगळेजण छान असे मस्त रील वगैरे सगळ्यांनीच बनवली होती. तर उंट बसताना खूप डेंजर होतं, तर तुम्हाला दिसत असेल की किती डेंजर होतं ते उंट बसताना. आणि इकडे आता रील वगैरे शूट करत होते मी, तर पूजा आणि ती माझे रील काढत होते. तर आम्ही सगळ्यांच्या छान छान अशा रील बनवल्या. तर रील बनवली की नक्की तुमच्यासोबतही शेअर करेल. आणि आपलेच व्हिडिओ जेव्हा आपण बघत असतो ना, तेव्हा ते क्षण म्हणजे तिथं घातलेले जे क्षण असतात ते आपल्यासमोर येतात. तर मिस्टरांना पूर्ण मुलांनी बुजवून टाकलेलं होतं. तर सगळेजण खूप जास्त रेती खेळले. तर इकडे व्हिडिओ बनवण्याचं काम सुरू होतं आणि प्रत्येकजण सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी असं सगळ्यांना बुजवलेलं होतं. तर रोहित भाऊ बघा, रोहित भाऊ पण मिस्टरांना इकडे बुजवत होते <laughs> आणि सगळ्यांची खूप मजा चालू होती इकडे. आता सगळ्यांचा एक एक नंबर होता. तर हे बघा, सगळ्यांनी सगळ्यांवर माती फेकली. तर इकडे सुजाता पूर्ण खाली बसलेली होती, माझ्यावरही माती उडवली होती आणि पूजा चिडली होती सगळ्यांवर, कारण की सगळ्या म्हणजे मातीने खूप जास्त आमचा मेकअप वगैरे सगळं खराब झालं होतं. आमचं फोटो शूट करायचं होतं पण मग तेही राहून गेलं, कारण की मग रेतीमुळे सगळे खराब झाले. बघा इकडे आता आरतीला धरलेलं होतं सगळ्यांनी आणि त्यानंतर आहे ना मग फोटोशूट राहिलेलं होतं, तरी मग आम्ही रील काढून घेतली. तर रील काढायची म्हणजे कसा उभे व्हिडिओ येत आहे ना, म्हणून मी तुम्हाला सांगते का, तरी पण मग आम्ही रील काढून घेतली. आता इकडे सगळेजण मस्त फोटो काढत होते, मुलं मातीच खेळत होते. मुलांना माती म्हटलं की झालं. आणि अंशूला तर व्हावाच.
अर्चना वहिनी हाय. हा भगाव उनको, भगाव जरासा भगाव. हा भगाव भगाव. टन टन उडव राहिले.
मुद्दाम करून राहिला.
जो छोटा मुलगा होता ना, आम्हाला उंटाची राईड करायला घेऊन चाललेला होता. तर तो खूप म्हणजे डेंजर होता. त्याला आहे ना उंट नुसता पळवायला लागायचा, त्यामुळे तो आम्हालाही पळवत पळवत चालायचा. सगळ्यांचे उंट मागे राहायचा आणि आमचाच उंट पुढे जायचा. तर खूप जास्त भीती वाटायची उंट पुढे गेलं की, कारण की वाळवंटात आहे ना जागा म्हणजे प्लेन नसते, तर खालीवर खालीवर जागा असते, त्यामुळे ना मग कसं होतं की उंटाचा पाय खालीवर पडतो त्यावेळेस खूप जास्त भीती वाटते. तर मी त्याला सांगत होती की बाबा माझं उंट मागे राहू दे, नाही तर तुला तरी दुसरं उंट घे, कारण की मला खूप जास्त भीती वाटते. आता इकडे सगळेजण मस्त बसलेले होते उंटावर. मिस्टरांचा उंट मागेच होता, कारण की मिस्टरांचा उंट खूपच धीरे धीरे होता, त्यामुळे त्यांचं काही जास्त शूट आलं नाही. तर आमचे 3 उंट सोबत होते, पण बाकीचे 2 उंट आहे ना मागेच राहिलेले होते. आणि इकडे आरतीन ते सगळेजण मस्त छान बसलेले होते उंटावर. मी आणि मिस्टर, कारण की ना आमच्याकडे शिव आणि अंशू दोघे जण होते, तर ते ॲडजस्ट होत नव्हते, त्यामुळे मग आम्ही सेपरेट सेपरेट उंट घेतला, कारण की ना अंशूला पण आहे ना बसता येत नाही, ती घाबरते. तर माझ्यासमोर अनु बसलेली होती आणि कैलास मामांचा एक मुलगा आणि शिव असे दोघंजण एका उंटावर बसलेले होते. इकडे गटलू भाऊ, त्यांची एक मुलगी आणि सुजाता हे सगळे बसलेले होते.
चला आता आम्ही आलोय वाळवंटातून, खूप साऱ्या मातीने भरलोय. पहिलं सगळं क्लीन करून चेंज करू, क्लीन होऊ, मग पुढे निघू. <laughs> चला चला.
तर चला, तुम्हालाही आमचे व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांगा. आणि इकडे ना पॅराशूट रायडिंग वगैरे पण चालू होती, पण आम्हाला काही करायची नव्हती, तर मी फक्त व्हिडिओ घेतला आहे त्याचा. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.